Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्हा न्यायालय इचलकरंजी येथे 10 मे 2025 रोजी राष्ट्रीय लोकअदालत संपन्न. 55 प्रकरणे निकाली तसेच 48 लाखाची वसुली. श्री एम. आर. नेर्लेकर, अध्यक्ष, हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी तथा जिल्हा न्यायाधीश 1 इचलकरंजी यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये दाखलपूर्व आणि न्यायालयात प्रलंबित अशी 55 प्रकरणे निकालात काढत 48 लाख रुपयांची वसुली करण्यात आली. या लोक अदालतीमध्ये ग्रामपंचायत, वीज वितरण कंपनी आणि बँकांची दाखलपूर्व 1452 व न्यायालयात प्रलंबित असलेली 2119 प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. त्यातील दाखलपूर्व प्रकरणातील 37 व न्यायालयातील प्रलंबित प्रकरणापैकी 18 प्रकरणे अशी एकूण 55 प्रकरणे निकाली काढण्यात आली. त्यातून 48 लाख इतकी वसुली झाली. या लोक अदालतीसाठी एकूण सहा पॅनल ठेवण्यात आले होते. श्री एम. ए. भोसले, जिल्हा न्यायाधीश 2 इचलकरंजी, श्री बी. टी. एंगडे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर इचलकरंजी, श्री जी. एम. नदाफ, तिसरे सह दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर इचलकरंजी, डॉक्टर श्री डी. जी. पटवे, सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, श्रीमती एम. एम. चौधरी, दुसरे सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, एम. एस. गावडे, पाचवे सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी यांनी पॅनेल प्रमुख म्हणून काम पाहिले. तसेच न्यायालयातील पॅनेल सदस्य म्हणून विधिज्ञ श्री अजिंक्य शेळके, विधिज्ञ रीता पटेकरी, विधिज्ञ सौ सोनाली किल्लेदार, विधिज्ञ सना आलासे, विधिज्ञ पूर्वा केरले, विधिज्ञ श्री केशव मोदानी यांनी काम पाहिले. लोक अदालत यशस्वी होण्यासाठी माननीय श्री एम. आर. नेर्लेकर सो जिल्हा न्यायाधीश 1 व श्री एम. ए. भोसले सो जिल्हा न्यायाधीश 2 इचलकरंजी व इचलकरंजी न्यायालयातील पॅनेलवर नेमलेले न्यायाधीश, इचलकरंजी वकील संघटनेचे अध्यक्ष श्री आर. आर. तोष्णीवाल, उपाध्यक्ष श्री राजाराम सुतार, सचिव श्री अभिजित माने, सहसचिव श्री आदित्य मुदगल, खजिनदार श्री विजय शिंगारे, श्री राहुल काटकर, श्री शैलेंद्र राजपूत, श्री महेश कांबळे, महिला प्रतिनिधी दीपाली हनबर मॅडम तसेच इतर वकील संघटनेचे सदस्य व हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजीचे श्री ज्ञानेश्वर मिरजकर, सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग व उपस्थित पक्षकार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.